दोष नाही, तू काही टेन्शन घेऊ नको असं म्हटले.
हर हर महादेव मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये Explore with Amey. मित्रांनो, आपल्या गुजरातच्या ट्रिपमध्ये आपण Girnar somnath आणि द्वारकेला भेट देणार आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण श्री क्षेत्र गिरनार विषयी माहिती घेतली. जर तुम्ही व्हिडिओ पाहिला नसेल तर आजच चॅनलवर व्हिडिओ पाहून घ्या. या व्हिडिओमध्ये आपण 12 ज्योतिर्लिंगापैकी एक असणाऱ्या श्री क्षेत्र सोमनाथला भेट देणार आहोत. तसेच सोमनाथमधील राम मंदिर, गीता मंदिर, बाणगंगा, Triveni Sangam आणि भालका तीर्थ याला देखील भेट देणार आहोत. व्हिडिओच्या शेवटी सोमनाथ येथे पोहोचायचे कसे व राहण्याची सोय याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. तरी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. भारतामध्ये 12 ज्योतिर्लिंग आहेत आणि या ज्योतिर्लिंगाचे महत्त्व काय आहे आणि ती का बरं एवढी पूजनीय आहेत? तर ज्योतिर्लिंग असे दैवी स्थान आहे जिथे भगवान महादेव स्वतः वेगवेगळ्या रूपात राहिले होते. ज्योती म्हणजे प्रकाश आणि लिंग म्हणजे चिन्ह किंवा प्रतीक. म्हणूनच ज्योतिर्लिंग म्हणजे भगवान शिवांचे तेज होय. गुजरातमधील सोमनाथ हे सर्वात जुने आणि पहिले ज्योतिर्लिंग आहे आणि म्हणूनच शिवभक्तांच्या हृदयामध्ये याचे स्थान नेहमीच प्रथम राहिले आहे. इतिहासात हे मंदिर अनेक वेळा नष्ट करण्यात आले आणि त्याची पुनर्बांधणी करण्यात आली. इसवी सन 1025 मध्ये तुर्की शासक मोहम्मद गझनी याने मंदिर लुटले आणि ते उद्ध्वस्त केले. त्यानंतर इसवी सन 725 मध्ये सिंधच्या शासकाने मंदिर पुन्हा उद्ध्वस्त केले. प्रत्येक विनाशानंतर चालुक्य आणि सोळंकी राजाच्या काळात मंदिराची पुनर्उभारणी करण्यात आली. सध्याची मंदिराची जी रचना आहे ती स्वातंत्र्यानंतर सरदार वल्लभभाई पटेल यांच्या नेतृत्वाखाली सन 1951 मध्ये बांधण्यात आली आणि त्यामुळेच त्यांचा पुतळा आजही आपल्याला मंदिर परिसरात पाहायला मिळतो. मंदिराच्या बाबत आपल्याला एक पौराणिक कथा ऐकायला मिळते. ब्रह्मदेवाचा मुलगा प्रजापती दक्षा याला 27 मुली होत्या आणि त्या सगळ्या मुलींची चंद्रदेवाशी लग्न झाले होते. आणि असं म्हणतात, चंद्रदेव त्या सगळ्या मुलींपैकी रोहिणी नावाच्या मुलीवर सगळ्यात जास्त प्रेम करत असत. जेव्हा ही गोष्ट प्रजापती दक्षाच्या लक्षात आली तेव्हा त्यांना राग आला की त्यांच्या बाकी मुलींना चंद्रदेव काही अटेन्शन देत नाही.
तर त्यांनी चंद्रदेवाला शाप दिला. चंद्राला जेवढा काही त्याच्या सुंदरतेवर अहंकार आहे ती सगळी सुंदरता नष्ट होईल. आणि त्या शापातून मुक्ती मिळण्यासाठी चंद्रदेव सोमनाथ येथे भगवान शंकराच्या भेटीला आले होते आणि तेव्हापासून असे मानले जाते की भगवान शिव येथेच वास्तव्य करतात. मित्रांनो, आता आपण मंदिर परिसर पाहूयात.
मित्रांनो, समोर सोमनाथ मंदिर आहे, अहिल्याबाई मंदिर, डिजिटल काउंटर आणि पिणे का पाणी पण आहे. मित्रांनो, मंदिराच्या परिसरातच भव्य अशी पार्किंग देखील आहे. मित्रांनो, मंदिरामध्ये आपल्याला आपल्या जवळचे सामान, डिजिटल वस्तू, इलेक्ट्रॉनिक वस्तू, चप्पल वगैरे सगळे आपल्याला काढून ठेवायचे आहे. आतमध्ये काही कॅमेरा वगैरे अलाउड नाहीये.
आपल्याला चप्पल, मोबाईल, बॅगसाठी निशुल्क काउंटर पाहायला मिळतात, जिथे आपण सामान डिपॉझिट करून दर्शन झाल्यानंतर परत वापस घेऊ शकतो. हे मंदिर मुख्यतः चालुक्य शैलीमध्ये बांधले आहे. मंदिराची रचना कैलास महामेरू प्रसाद या स्वरूपातील आहे. या शैलीमध्ये मोठ्या शिखरांसह दोन मजली पिल्लर असलेले मंडप आहे. मंदिराच्या पाठीमागेच भव्य असे ओपन ऑडिटोरियम आहे, जिथे दररोज संध्याकाळी 8 ते 9 या वेळेत Jai Somnath light and sound show असतो. यामध्ये मंदिराचा इतिहास प्रकाश आणि ध्वनीद्वारे सांगितला जातो. या शोचे तिकीट 30 ते 50 रुपये आहे आणि ते तुम्ही जवळच असलेल्या काउंटरवर घेऊ शकतात. या शो मधील काही क्षणचित्रे आपण पाहूयात.
उनके जीवन का संदेश भी तो यही है, आत्मा अजेय है, अमर है और शक्ति के पुजारी श्री कृष्ण महाभारत युग ईसा पूर्व 3100 था। बाहर के व्यापारी भारत से हीरे जवाहरात, आभूषण और ज्ञान और संस्कृति का अनोखा मिलन यहाँ की पहचान बन गया। भारतवर्ष का ये स्वर्णिम काल था। हुआ चमत्कारिक स्वरूप मानो धरती और स्वर्ग का संगम स्थल हो। भारत के अलग अलग जगहों से राजा महाराजा, साधु, ज्ञानी, तपस्वी और भक्त यहां आकर भगवान सोमनाथ के राजा और प्रजा मिलकर निर्माण करते रहे। राजवी कुमारपाल के समय में जैन आचार्य हेमचंद्र सूरी और शैव गुरु भाव बृहस्पति ने मिलकर सोमनाथ के जीर्णोद्धार का संकल्प किया।
तर मित्रांनो, तुम्ही दिवसा आला असाल तर मंदिरामागचा हा सी व्ह्यू तुम्ही एन्जॉय करू शकता. मंदिराच्या पाठीमागे समुद्रालगत हा कॉरिडॉर आहे, जिथे तुम्ही इव्हिनिंगला वॉक करू शकता, तसेच सायकल रायडिंगचा आनंद घेऊ शकता.
संध्याकाळच्या वेळी मस्त असा सनसेट एन्जॉय करू शकता. तसेच बीचवर उंटाची राईड देखील घेऊ शकता आणि बाजूलाच शॉपिंगची दुकाने देखील आहेत, ते सुद्धा तुम्ही एन्जॉय करू शकतात. मंदिराजवळच यात्री सुविधा केंद्र आहे, तेथेच आपल्याला एन्शियंट म्युझियम दिसते. या वस्तू संग्रहालयात या प्रदेशातील ऐतिहासिक आणि धार्मिक कलाकृती जतन केलेल्या आहेत, ज्यामध्ये पूर्वीच्या सोमनाथचे अवशेष, शिल्पे, शिलालेख आणि मातीची भांडी यांचा समावेश आहे.
बाजूला समुद्र दर्शन पथ ओशन व्ह्यू आहे. तिकडे काय आहे ते आपण जाऊन पाहूयात. मित्रांनो, हा ओशन व्ह्यू पाहण्यासाठी आपल्याला तिकीट काढावं लागते. तर तिकिटाचा चार्ज 5 रुपये आहे, बायनोक्युलर चार्ज 5 रुपये आहे. सायकलिंग पण तुम्ही इथे करू शकता आणि कपल सायकलिंगचा चार्ज पण 40 रुपये आहे. नॉर्मल सायकलिंगचा चार्ज 20 रुपये आहे. तर आता आपण तिकीट काढूयात आणि ओशन व्ह्यूला जाऊयात. वातावरण अगदी सुंदर झालेलं आहे. तुम्ही हा परिसर पाहू शकता. रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडी आहे. तिथे काही नारळाचे स्टॉल्स वगैरे आहेत. सकाळची वेळ असल्यामुळे आणखी सगळे दुकाने ओपन झालेले नाही आहेत. पुढे जाऊयात. समोर तुम्हाला हनुमानाची मूर्ती पण दिसते तिथे. तिकडे आपण जाऊयात. मित्रांनो, तुम्ही हा समुद्र पाहू शकता आणि त्याच्या पाठीमागेच आपल्याला सोमेश्वराचे सोमनाथ मंदिर दिसतंय. हेच ते मंदिर.
मित्रांनो, आता आपण सोमनाथ दर्शन करायला जाणार आहोत. मंदिरासमोरील या एरियामध्ये आपल्याला सोमनाथ दर्शनासाठी बस मिळतात.
सोमनाथमध्ये सोमनाथ दर्शनासाठी आपल्याला AC आणि नॉन AC buses आहेत. ACचं तिकीट 58 रुपये तर नॉन AC बसचं तिकीट 30 रुपये आहे. या बसेस 1.5 ते 2 तासामध्ये सोमनाथमधील बरेच पॉईंट्स कव्हर करतात, जसे की भालका तीर्थ, गीता मंदिर, श्रीराम मंदिर आणि बरेच काही. मित्रांनो, हे आपण राम मंदिरामध्ये आलेलो आहोत.
हे मंदिर 2017 मध्ये सोमनाथ मंदिर संकुलात सोमनाथ ट्रस्टने बांधले, जे भगवान रामाला समर्पित आहे. या मंदिरात भगवान राम, सीता आणि लक्ष्मण यांच्या कलात्मक संगमरवरी मूर्ती आहेत. मंदिराच्या बाल्कनीतून आपल्याला सुंदर असे दृश्य आणि समुद्र किनारा पाहायला मिळतो.
मित्रांनो, राम मंदिराच्या बॅक साईडलाच तुम्ही समुद्र पाहू शकतात. छान समुद्र आहे.
मित्रांनो, श्रीराम मंदिराचे दर्शन घेऊन आता आपण निघालो आहोत गोलकनाथ धामला.
मित्रांनो, आता आपण आलो आहोत गोलकनाथ धाम तीर्थ. तिथेच गीता मंदिर देखील आहे, ते आपण पाहणार आहोत.
सोमनाथ मधील गोलकनाथ धाम हे पौराणिक स्थळ म्हणून महत्वाचे आहे, कारण भालका तीर्थ येथे शिकारीच्या बाणाने जखमी झाल्यानंतर भगवान श्रीकृष्णांनी त्यांच्या दिव्य निजस्थानापर्यंत पोहोचण्यासाठी त्यांनी नश्वर शरीराचा त्याग केला. मंदिराचे मुख्य आकर्षण म्हणजे येथे असलेले श्रीकृष्ण पादुका मंदिर. येथे आपल्याला श्रीकृष्णाच्या चरणांचा ठसा पाहायला मिळतो, जे त्यांचे देवस्थान दर्शवते. परिसरातच आपल्याला गीता मंदिर पाहायला मिळते. गीता मंदिराच्या बाजूलाच श्रीकृष्णांचे मोठे भाऊ बलदेवांची गुफा पाहायला मिळते. येथे आपल्याला वेटोळे घातलेल्या नागाची आणि शिवलिंगाची मूर्ती पाहायला मिळते. परिसरातच लक्ष्मीनारायणांचे सुंदर असे मंदिर आहे. गोलकनाथ धामाचे वातावरण खूप शांत आणि निसर्गरम्य आहे. आपल्याला खोल आध्यात्मिक शांततेचा अनुभव होतो. तर मित्रांनो, गोलकनाथ धामाचं दर्शन झाल्यानंतर अशा सुंदर नजाऱ्यांचं दर्शन घेत आपण पोहोचतो त्रिवेणी संगमला. सोमनाथ येथील त्रिवेणी संगम हे अत्यंत महत्वाचे ठिकाण आहे, कारण येथे हिरण, कपिला आणि सरस्वती नद्यांचा पवित्र संगम होतो. महात्मा गांधींच्या अस्थींचे विसर्जन देखील याच ठिकाणी केले गेले होते. हिंदूंचा असा विश्वास आहे की या पवित्र पाण्यात स्नान केल्याने सर्व पापे धुतली जातात आणि पुनर्जन्माच्या चक्रातून मुक्तता मिळते.
मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत बाणगंगेला, जिथून श्रीकृष्णांना बाण मारला गेला होता. तर तुम्ही पाहू शकता, तो जो झेंडा दिसतोय त्याच्या बाजूलाच महादेवाच्या छोट्या छोट्या पिंडी आहेत. ऍक्च्युली हे पाणी असल्यामुळे ते आपल्या पिंडी दिसत नाही आता सध्या, तर मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो, आता आपण भालका तीर्थला आलेलो आहोत. आपण आज जाऊयात.
मित्रांनो, भालका तीर्थाबद्दल अशी कथा सांगितली जाते. एकदा यादव वंशामध्ये काही भांडणे वगैरे झाले होते आणि भगवान श्रीकृष्ण उदास होऊन पिंपळाच्या झाडाखाली येऊन बसले होते. त्यांचा डावा पाय उजव्या पायाच्या वर होता आणि ते योग समाधीमध्ये बसलेले होते. तेवढ्यात जरा नावाचा एक शिकारी होता आणि त्याने श्रीकृष्णांच्या चरण कमलांना एक हरिण समजून त्याने बाण मारला आणि त्यावेळेस तो बाण तो श्रीकृष्णांच्या पायांना लागला. मग तो शिकारी मृग समजून, तो हरिण समजून भगवान श्रीकृष्णांच्या पाशी आला. त्यावेळेस त्याला कळाले की हे एक हरिण नसून ते भगवान श्रीकृष्णांचे पाय आहेत आणि त्याने भगवान श्रीकृष्णांना क्षमा मागितली. त्यावेळेस भगवान श्रीकृष्णांनी त्याला तुझा काही दोष नाही, हे सगळं माझ्या निर्मितच आहे असे सांगून तुझा काही दोष नाही, तू काही टेन्शन घेऊ नको असं म्हटले. त्या शिकाऱ्याने भल्ल म्हणजे बाण मारला म्हणून या तीर्थाला भालका असे म्हणतात.
तर मित्रांनो, आता आपण सोमनाथपर्यंत पोहोचायचं कसं ते पाहूयात. सोमनाथमध्ये सोमनाथ रेल्वे स्टेशन आणि जवळच असलेले वेरावळ जंक्शन आहे. बहुतेक ट्रेन या वेरावळ जंक्शनलाच थांबतात. जर तुम्ही पुणे किंवा मुंबईवरून येणार असाल तर स्क्रीनवर दिलेल्या ट्रेन्स अवेलेबल आहेत. या ट्रेन तुम्हाला वेरावळ जंक्शन पर्यंत सोडतात आणि तिथून सोमनाथ मंदिर फक्त 4 किलोमीटर अंतरावर आहे. आणि मंदिरात जाण्यासाठी आपल्याला सोमनाथ ट्रस्टच्या मोफत बसेस तसेच खाजगी वाहने देखील उपलब्ध आहेत. जर तुम्ही फ्लाईटने येणार असाल तर जवळच राजकोट आणि पोरबंदर एअरपोर्ट आहे, जे की भारतातील महत्त्वाच्या शहरांशी वेल कनेक्टेड आहे. तसेच तुम्ही राजकोट किंवा जुनागडपर्यंत येऊ शकता आणि तेथून तुम्हाला GSRTCच्या किंवा खाजगी बसेस सोमनाथसाठी मिळून जातील. GSRTचे बस स्टँड आणि खाजगी वाहनतळ सोमनाथ मंदिराच्या अगदी जवळच आहे. मित्रांनो, सोमनाथमध्ये आपल्याला राहण्यासाठी अनेक खाजगी हॉटेल्स तसेच सोमनाथ ट्रस्टचे गेस्ट हाऊस आणि AC आणि नॉन AC dormitory मिळून जाते. गेस्ट हाऊस आणि डॉर्मेटरीच्या प्राइस तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. तसेच स्क्रीनवर दिलेल्या ट्रस्टच्या वेबसाईटवर तुम्ही रूमचे ऑनलाईन बुकिंग देखील करू शकता. तर मित्रांनो, सोमनाथ दर्शनाचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच व्हिडिओला लाईक करायला आणि व्हिडिओला जास्तीत जास्त भाविकांपर्यंत शेअर करायला विसरू नका. आपण आपल्या चॅनलवर लवकरच द्वारका दर्शनाचा व्हिडिओ देखील कव्हर करणार आहोत, तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एकदा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय सोमनाथ.